ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
विकसित भारताचा ढिंडोरा पिटणाऱ्या देशात जखमींना मालवाहू टेम्पोतून रुग्णालयात उपचारासाठी घेऊन जाण्याची नामुष्की ओढावली आहे. डोंबिवलीतील नवनीत नगरमध्ये राहणाऱ्या तरुणाचा दिवा दरम्यान लोकलमधून पडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. प्रवाशी मित्राने दोस्तीचा हात दिला, मात्र दिलेला हात हातातून सुटला आणि दुर्दैवी घटना घडली. डोंबिवलीतील तरुण पुन्हा लोकलच्या गर्दीचा बळी ठरलाय. नेहमीप्रमाणे दोन प्रवासी मित्र काल सकाळी नऊ वाजून पंचवीस मिनिटांनी डोंबिवलीवरून फास्ट लोकलमध्ये नेहमीप्रमाणे गर्दीचा सामना करत मुंबईला खाजगी कंपनीत कामाला जाण्यासाठी निघाले होते. लोकलमध्ये खूप गर्दी असल्यानं कसाबसा कसरत करत बबन शिलकर लोकलच्या डब्यात शिरले आणि मयत केऊर सावळा हा बबनच्या पाठीमागेच लोकलच्या दारात अडकले. गर्दीमुळे लोकलमध्ये प्रवेश करता आला नाही. बबन शिलकर यांनी केऊर यांना हात दिला, मात्र नियतीला काही वेगळंच मंजूर होतं. बबनच्या हातातला केऊरचा हात सुटला आणि दिवा स्थानकाजवळ केऊर लोकलमधून खाली पडला. केऊर लोकलमधून पडल्यानंतर बबन शिलकर यांनी दिवा रेल्वे स्टेशन येथील रेल्वे अधिकाऱ्यांना अपघाताची माहिती दिली. अँब्युलन्स केऊर यांना रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी मागितली, मात्र अँब्युलन्स बाहेर गेली आहे असं सांगण्यात आलं आणि केऊर याला बेशुद्ध अवस्थेत जवळच असलेल्या रुग्णालयात तीन चाकी टेम्पोमध्ये घेऊन रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उशीर झाला होता. केऊर यांना डॉक्टरांनी मृत घोषित केलं. विकसित भारताचे ढिंडोरे पिटणाऱ्या देशात रेल्वे प्रवाशांचा मृत्यू अगदी किड्यामुंग्यासारखा स्वस्त झालाय का, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.